या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित.
युवा स्वाभिमान पक्ष आणि रवी राणा हे जे निर्णय घेतील त्यापुढे नवनीत राणा जाणार नसल्याची माहिती खासदार नवनीत राणा यांनी दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आम्ही आहोत, पुढेही राहणार व देशात मोदी हे चांगले काम करतात, त्यांच्या विचारांवर आम्ही चालणार आहोत. भाजप नवनीत राणांबद्दल सकारात्मक आहे, ही आमच्यासाठी सकारात्मक भाव असल्याची प्रतिक्रिया खासदार नवनीत राणा यांनी दिली.
मी आपल्याला एवढंच सांगू शकते की रवीजी विधानसभेला रिप्रेझेंट करतात आणि देवेंद्र फडणवीसजींसोबत नेहमी त्यांचे बैठक, बोलणं, चालणं सगळं होत राहते. त्याच्यामध्ये काही नवीन नाही आहे. आणि जे तुमचे प्रश्न आहे त्याच्यावर मी एवढंच सांगू शकते की मी ज्यांना नेता मानते ते आमचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, अमितभाई आणि देवेंद्र फडणवीसजी आणि रवीजी, ज्यांच्या पक्षाची मी आज खासदार आहे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये हे जे निर्णय घेतील त्याचे पुढे मी जाणार नाही आणि मी कार्यकर्ता म्हणून रवीजीच्या पक्षामध्ये काम करत आहे. ते जे माझे कोर कमिटी, युवा स्वाभिमानचे लोक आणि आमचे ज्यांना मी नेता मानते त्यांनी जे ठरवलं त्याच्या पुढे मी काहीच जाणार नाही. हां, मी तेच म्हणत आहे की आपलं जसं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीसजी आमच्यासोबत आहे, ते आमच्यासोबत दोन हजार एकोणीसमध्येही होते, लोकसभालाही आमच्या पाठीशी होते आणि विधानसभामध्ये सुद्धा ते आमच्या पाठीशी होते. आणि त्याच्यानंतर कंटिन्यू पाच वर्ष मी एन डी ए सोबत राहून त्या पार्लमेंटमध्ये प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा आणि ज्या पद्धतीने केंद्राने माझ्या जिल्ह्याला मदत केली त्याच्यासाठी मी त्यांच्यासोबत होती, आहे आणि पुढे सुद्धा राहणार. असं वाटते की माझी खुशनसीबी आहे की एवढा मोठा पक्ष आणि देशाचे प्रधानमंत्रीजी आणि अमितभाई, देवेंद्रजी माझे नावाची चर्चा या पद्धतीने करत आहे. आणि सितारों को दिखाने की ज़रूरत नहीं होती है कि वो सितारा है, वो कहीं पर भी रहे तो वो चमकता ही रहता है. तो येणारे वेळात, काळामध्ये जर त्या असे विचार करतील, मी एन डी एमध्ये असताना सुद्धा भाजपसाठी आणि एन डी एबद्दल काय पद्धतीने पार्लमेंटमध्ये आपले विचार नेहमी ठेवलेले आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री आणि अमितभाई ज्या पद्धतीने देशासाठी काम करत आहे आणि त्यांनाच त्यांच्याच विचारावर चालण्याचं काम मी माझ्या महाराष्ट्रामध्ये आणि माझे जिल्ह्यामध्ये सुद्धा मी करत आहे.
सोलापुरात व्हेज नॉनव्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पता हॉटेल रोहित, सात रस्ता, अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.
आमचा पता हॉटेल रोहित, सात रस्ता, ऑपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.